तुमच्या पोटामध्ये गॅस होतोय, पोट फुगतंय, पोट दुखतंय, मलावरोध होतोय किंवा सांध्यांच्या ठिकाणी वेदना होत आहेत, आमवात असेल, sandhivat असेल, पाठमान कंबरदुखी असेल किंवा त्वचा कोरडी पडली आहे तर तुमच्या शरीरामध्ये वात वाढल्याची ही लक्षणं आहेत. आजच्या या व्हिडिओमध्ये आपण हा वाढलेला वात कमी करण्यासाठी पाच सोपे व प्रभावी असे उपाय जाणून घेणार आहोत. हे उपाय जर तुम्ही केले तर तुमच्या शरीरामध्ये कुठल्याही पद्धतीने वाढलेला वात लगेच कमी येईल. मित्रांनो, तुम्ही या युट्यूब चॅनलवर नवीन असाल तर चॅनल अवश्य सबस्क्राईब करा. पहिला उपाय आहे स्नेहन स्वेदन. स्नेहन म्हणजे काय तर मालिश करणे व स्वेदन म्हणजे काय तर वाफ देणे. मित्रांनो, ज्या ठिकाणी तुम्हाला मोठ्या प्रमाणावर वेदना होत आहे, जसे की एखाद्या सांध्यांच्या ठिकाणी जर वेदना होत असतील तर तुम्हाला त्या सांध्यांच्या ठिकाणी तिळाचं तेल किंवा इतर औषधी सिद्ध जे तेल आहे, जसे की महानारायण तेल असेल, या तेलाने मालिश करून घ्यायची आहे. व्यवस्थित मालिश केल्यानंतर वाफेच्या यंत्राने तुम्हाला तिथे वाफ द्यायची आहे. त्यामुळे सांध्यांच्या ठिकाणी वाढलेला जो वात आहे त्या ठिकाणी निर्माण झालेली सूज आहे, वेदना असतील, कडकपणा असेल, सांध्यांची झालेली झीज असेल, कोरडेपणा असतील, या गोष्टी कमी होण्यासाठी तुम्हाला याचा फायदा होईल. आणि हो, संधिवातामध्ये तात्काळ वेदना कमी करण्यासाठी या मालिश शेकचा खूप चांगल्या पद्धतीने फायदा होतो. त्याचप्रमाणे जर तुम्हाला पोटामध्ये जास्त गॅसेस झाले असतील, पोट दुखत असेल, पोट फुगत असेल, पोटाच्या ठिकाणी देखील तुम्ही तीळ तेलाने मालिश करू शकता व वाफेच्या यंत्राने शेक देऊ शकता. त्यामुळे पोटामध्ये आलेली जी सूज आहे, वेदना असतील किंवा वाढलेला जो वात आहे तो कमी होईल, पोट साफ होईल व तुमची पचनशक्ती वाढण्यासाठी याचा तुम्हाला फायदा होईल. तुमच्या आहारामध्ये तुपाचा समावेश करा. मित्रांनो, तूप हे आयुर्वेदानुसार खूप महत्त्वाचे आहे. शरीरामध्ये निर्माण झालेली जी रुक्षता आहे ती कमी करण्यासाठी, शरीराची झीज भरून काढण्यासाठी, शरीरातील वात कमी करण्यासाठी, आपली पचनशक्ती वाढवण्यासाठी या तुपाचा आपल्याला खूप चांगला फायदा होतो. शरीराच्या आतील भागामध्ये निर्माण झालेली रुक्षता व त्यामुळे वाढणारा वात या तुपामुळे कमी होतो. रोज एक चमचा कोमट पाण्याबरोबर सकाळी रिकाम्या पोटी तुम्ही तूप घेऊ शकता किंवा तुम्हाला मलावरोध, गॅसेस किंवा अपचन होत असेल, पोट साफ होत नसेल तर जेवणाच्या अगोदर एक चमचा कोमट पाण्याबरोबर जर तुम्ही तूप घ्याल तर तुमचे गॅसेस कमी येईल, मलावरोध कमी होईल व तुमची पचनशक्ती वाढवण्यासाठी याचा फायदा होईल. मित्रांनो, आयुर्वेदानुसार तूप हे शरीरातील वात व पित्त दोष कमी करणारे आहे, रसायन आहे, शरीराची झीज भरून काढणारे आहे, सांध्यांच्या ठिकाणी निर्माण झालेली रुक्षता कमी करते, सांध्यांचं वंगण भरून काढण्यासाठी याचा फायदा होतो, हाडांची झीज भरून काढण्यासाठी देखील तुपाचा खूप चांगल्या पद्धतीने फायदा होतो. रोज रात्री एरंडेल तेलाचा उपयोग करा. शरीरामध्ये वात वाढल्यामुळे मलावरोध किंवा कॉन्स्टिपेशन सारख्या तक्रारी निर्माण होत असतात. मलावरोध झाल्यामुळे शरीरात अजून जास्त प्रमाणात वात वाढतो व वाताचे संबंधित असणारे आजार जे सांधेदुखी असेल किंवा पोटदुखी असेल मोठ्या प्रमाणावर वाढत असतात.
यासाठी आपल्याला मलावरोध कमी करणारा, वात कमी करणारा व पचनशक्ती वाढवणारा एरंडेल तेलाचा खूप चांगला उपयोग होणार आहे. रोज रात्री एक चमचा एरंडेल तेल कोमट पाण्याबरोबर जर तुम्ही रात्री घेतले तर तुमचे सकाळी पोट साफ होईल, पोटामधले गॅसेस कमी येतील, मलावरोध नष्ट होईल, सांध्यांच्या ठिकाणी असणारी सूज कमी होईल, वेदना कमी होईल व सांध्यांच्या ठिकाणी असणारा जो स्टीफनेस आहे तो कमी होण्यासाठी याचा फायदा होतो. आमवात किंवा sandhivat यासाठी एरंडेल तेल हे रामबाण उपायच म्हणून सांगितलेले आहे. पिण्यासाठी कोमट पाणीच वापरा. मित्रांनो, थंड पाणी, थंड पदार्थ किंवा कुठलाही थंड गोष्ट शरीरामध्ये वात वाढवण्यास कारणीभूत ठरत असते, कारण थंड गुण हा वाताचा मित्रच आहे. त्यामुळे जर तुम्ही पिण्यामध्ये थंड पाणी वापरत असाल तर त्यामुळे देखील पोटात गॅसेस वाढण्याची व सांध्यांच्या ठिकाणी वेदना वाढण्याची शक्यता असते. त्यासाठी तुम्ही कोमट पाणी वापरा. हे कोमट पाणी तुमची पचनशक्ती वाढेल, शरीरातले गॅसेस कमी करेल, पोट साफ होण्यासाठी तुम्हाला मदत मिळेल. सांध्यांच्या ठिकाणी किंवा पोटामध्ये असणारी जी सूज आहे ती कमी होण्यासाठी देखील आपल्याला या कोमट पाण्याचा मदत होईल. यासाठी आपल्याला एक लिटर पाणी घ्यायचं आहे, ते उकळून अर्धा लिटर पर्यंत आटवायचं आहे आणि अशा पद्धतीने कोमट केलेलं हे पाणी आपल्याला नियमित घ्यायचं आहे. जेवणामध्ये तर तुम्ही कोमट पाणी हे शंभर टक्के घेतलंच पाहिजे. मित्रांनो, तुमच्या शरीरामध्ये जर वात वाढला असेल त्यामुळे तुम्हाला sandhivat, आमवात, पाठमान, कंबरदुखी किंवा हाडांची झीज होणं अशा पद्धतीचे जर त्रास होत असतील तर यासाठी तुम्ही रोज सकाळी अश्वगंधा चूर्ण घेतलं पाहिजे. अश्वगंधा हे हाडांच्या आजारांसाठी रामबाण उपाय आहे. हाडांसाठी हे रसायन असं औषध आहे. हाडांची झीज भरून काढणं, हाडांना मजबूती देणं, शरीरामध्ये वाढलेला वात कमी करणं या सर्व गोष्टीसाठी आपल्याला अश्वगंधा खूप फायदेशीर ठरते. एक चमचा अश्वगंधा चूर्ण रोज सकाळी रिकाम्या पोटी दुधाबरोबर जर तुम्ही घ्याल तर तुम्हाला कुठल्याही संधिवाताचा किंवा हाडांच्या संबंधित कुठलाही वाताचा त्रास होणार नाही. मित्रांनो, तुमच्या शरीरामध्ये जर वात वाढलेला असेल तर हे पाच उपाय तुम्ही अवश्य करा. अगदी सोपे व अतिशय प्रभावी असे आहेत. शरीरातील वात संतुलित राहण्यासाठी तुम्हाला याचा फायदा होईल. मित्रांनो, तुम्हाला हा व्हिडिओ कसा वाटला? आणि हो, व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा व चॅनलला सबस्क्राईब अवश्य करा. चला तर मग पुढील व्हिडिओमध्ये भेटूया एका नवीन विषयाबरोबर. तोपर्यंत आयुर्वेद स्वीकारा व निरोगी राहा. धन्यवाद.